जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. काल आपण सातव्या दशकातील दुसरा समास ब्रह्मनिरूपण यामध्ये प्रवेश केला. जे कोणत्याही पद्धतींनी मुळात सांगताच येत नाही असं ब्रह्म समर्थ निरूपणात्मक सांगतायत. तिथे शब्द चालत नाहीत, तिथे कल्पना चालत नाही, त्याला रूप नाही, रंग नाही, नाव नाही, काहीही नाही असं ब्रह्म ते आहे एवढंच त्याचं अस्तित्व. म्हणून शुद्ध अस्तित्व रूप असलेलं ब्रह्म. त्याच्याबद्दल बोलताना ते कशात बसत नाही एवढंच बोलता येतं किंवा सगळ्याच्या पलीकडे आहे या दृष्टीनंच ते सांगता येतं. कालपर्यंत आपण सहाव्या पाहिल्या. आता सातव्या ओळीपासून पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ब्रह्म शब्दी ऐसे तैसे बोलिजे त्याहुनी अनारिसे परिते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म. किती आणि कसंही शब्दांमध्ये ब्रह्म मांडायला गेलं तरी त्या वर्णनापेक्षा ब्रह्म विलक्षण आहे. समर्थ म्हणतायत पण ते प्राप्त होऊ शकतं कशानं? श्रवणानं, म्हणजे अध्यात्म श्रवणानं आणि अभ्यासानं. हा अभ्यास याचाच अर्थ सद्गुरुपदिष्ट साधना. आणि हे श्रवण सद्गुरूंकडे घडणंच गरजेचं आहे. या दोन्हीची शिदोरी बरोबर असेल तर ब्रह्म प्राप्त होऊ शकतं. हे ब्रह्म म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून आपलाच आत्मा आहे, आपलंच आत्मस्वरूप आहे. आपण स्वतःला देह समजत असल्यामुळं आपल्या आत्मस्वरूपापासून आपण लांब झालेलो आहे. ही वस्तुस्थिती सद्गुरू मुखातून ऐकल्याशिवाय आपल्या वृत्तीवरती ठसत नाही. सद्गुरू शिष्याला सांगतात की तू देह नाही आहेस, तू सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहेस. हे त्यांच्या मुखातून प्रत्यक्ष ऐकणं हेच श्रवण आहे. ऐकल्यानंतर अर्थातच त्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होण्याचा अभ्यास ते शिष्याला देतात, अनुग्रह करतात. हा अभ्यास केल्यानं त्या ब्रह्माची प्राप्ती होते. स्थूल वस्तू प्राप्त करून घेण्याचे काही नियम आहेत, काही प्रक्रिया आहेत. प्राप्त होणारी वस्तू स्थूल असल्यामुळं स्थूलतेमधल्या प्रक्रिया सांगता येतात. जसं कणसाचे दाणे घ्यायचे असतील तर कशा पद्धतीनं जमीन कसायची, कशा पद्धतीनं बी पेरायचं, कसं पीक काढायचं आणि कसे दाणे काढायचे याची प्रक्रिया सांगता येते.
एखादा पदार्थ बनवायचा असेल तर पाककृती सांगता येते. अभ्यास करून एखादा विषय शिकायचा असेल तर अभ्यासाची एक पद्धत सांगता येते. पण ब्रह्म हे स्थूल नाही, आत्मस्वरूप हे स्थूल नाही. त्यामुळे त्याची प्रक्रिया अशी स्थूलातील प्रक्रिया नाही. कितीही पायपीट केली, यात्रा केल्या, पारायणे केली, कितीही साधना केली तरी ब्रह्मप्राप्त होईलच असं नाही. तिथे लागते ती सद्गुरु कृपा. हाच एकमेव मार्ग आहे ब्रह्मप्राप्तीचा आणि या विषयाकडे समर्थ पुढे वळलेले आहेत. तिकडे वळायच्या आधी मात्र ते ब्रह्माचं वर्णनात न बसणं ही गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतात. ब्रह्मास नामे अनंत परिते ब्रह्मनामातीत, ब्रह्मास हेत दृष्टांत देता न शोभती. राम, कृष्ण, दत्त, गणपती अनंत नावे आहेत, ती सर्व ब्रह्माला दिलेली आहेत, पण प्रत्यक्ष ब्रह्माला कोणतंही नाव नाही असं समर्थ सांगतायत. नामातीत असलेलं ब्रह्माचं स्वरूप हे निर्गुण स्वरूप आहे. त्यामुळे त्या निर्गुण स्वरूपापर्यंत आपल्याला पोहोचण्यासाठी आपण स्वतः निर्गुण होणं गरजेचं आहे. आपण गुणात्मक प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत, म्हणून आपल्याला नाम, ध्यान अशा साधनांची गरज लागते. काट्याने काटा काढणे या दृष्टांतानं आपण हा विषय अनेकदा पाहिलेला आहे. आपण जेव्हा देहातीत होतो तेव्हा देहातीत, गुणातीत, नामातीत, रूपातीत असलेलं ब्रह्म तिथेच आहे हे प्रत्यक्ष अनुभूतीला येतं. अमुक एक घटना घडल्यानंतर तमुक घडेल हा स्थूलतेचा नियम झाला. इकडचा रस्ता धरायचा, थोडी वळणं गेल्यानंतर आणखी एक घाट लागेल आणि मग महाबळेश्वर येईल. महाबळेश्वर स्थूल असल्यामुळं वळणावरून गेल्यानंतर महाबळेश्वर येतं असं महाबळेश्वरबद्दल बोलता येतं. वळणांवरती महाबळेश्वर नाही किंवा खालच्या रस्त्यावरती महाबळेश्वर नाही, तिथे उंच डोंगरावरती ते आहे. तसं ब्रह्माच्या बाबतीत नाही. आपण जरी देहबुद्धीत असलो तरी ब्रह्म आहेच. देहबुद्धी जाण्याची आपली प्रक्रिया सुरू असली तरी ब्रह्म आहेच आणि देहबुद्धी पूर्ण गेल्यानंतरही ब्रह्म आहेच. ब्रह्म कुठेही गेलेले नाही, त्यामुळे कुठूनही येत नाही. आपली तिकडे डोळे झाक झालेली आहे. सद्गुरू आपला हा डोळा उघडतात इतकंच. समर्थ म्हणतायत, अशा या ब्रह्माला समजून घेण्याच्या दृष्टीनं कोणताही दृष्टांत दिला तरी तो त्याला शोभत नाही. कसा शोभणार? कारण ब्रह्मासारखं केवळ ब्रह्मच आहे, त्याला दृष्टांत देताच येत नाही. ब्रह्मासारखे दुसरे पाहता काय आहे खरे, ब्रह्म दृष्टांत उत्तरे कदा न साहे.
ब्रह्मासारखं दुसरं काहीच नसल्यामुळं दृष्टांत देऊन त्याचं वर्णन करताच येत नाही. आता इथे ऋचा आली, यतो वाचा निवर्तन्ते अपराप्य मनसा सह. जिथे वाणी चालत नाही, मन चालत नाही, असं हे ब्रह्म आहे. तिथून वाणी परत येते, तिथून मन परत येतं. याचाच अर्थ वाणी म्हणा किंवा मन म्हणा यांच्या गुणामध्ये ब्रह्म बसत नाही. जेथे वाचा निवर्तती मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलिली श्रुती सिद्धांत वचन. वाणी ही सुद्धा स्थूल आहे, कारण ती शब्दांच्या आधारानं चालते. शब्द अर्थाला प्रवाहित करतात आणि अर्थ बुद्धीमध्ये प्रकाशित होतो. ब्रह्म बुद्धीच्या पलीकडील असल्यानं तिथं वाणी पोहोचू शकत नाही. तसंच मनाच्या बाबतीत आहे. संकल्प विकल्पात्मकम मनहा अशी मनाची मुळात व्याख्याच आहे. संकल्प आणि विकल्प हे त्याचं स्वरूपच आहे. ब्रह्मापाशी ना संकल्प आहे ना विकल्प आहे, त्यामुळे मनाचं तिथे काहीही काम नाही. म्हणूनच समर्थ म्हणतायत की श्रुती असं बोलते ते काही खोटं नाही की वाणी तिथून परत येते आणि मन तिथे चालत नाही. कल्पनारूप मन पाही ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणून वाक्य काही अन्यथा नव्हे. हेच समर्थ पुढे म्हणतायत की मन हे कल्पनेनं बनलेलं असल्यामुळं ब्रह्माच्या ठिकाणी ती कल्पना नाही, त्यामुळं यतो वाचा निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह हे वाक्य काही खोटं नाही, अक्षरशः खरं आहे. आता हे सगळं निरूपण सुरू असताना एकच प्रश्न मनामध्ये उद्भवतो की असं असलेलं ब्रह्म प्राप्त कसं होणार? आणि हाच विषय मगाशी आपण पाहिला की सद्गुरूंकडे झालेलं श्रवण, सद्गुरूंनी दिलेला अभ्यास हा एकमेव मार्ग. समर्थ ते प्रांजळपणे इथे मांडतायत. आता मनासी जे अप्राप्त ते कैसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरुविण नाही. मनालाही जे प्राप्त होऊ शकत नाही याचाच अर्थ अंतःकरणाच्याही जे पलीकडे आहे ते कसं प्राप्त होणार असं जर तुम्ही म्हणत असाल तर त्याचं उत्तर एकच आहे, सद्गुरू. म्हणूनच सद्गुरूंचं महात्म्य भगवान शंकरांपासून, जे योग्यांचे योगी आहेत, सिद्धांचे सिद्ध आहेत, त्यांच्यापासून सर्व संतांनी गायलेलं आहे.
तपश्चर्या कायाक्लेश करून एखाद्या वेळेस देवता प्रसन्न होईल, ब्रह्मदेवही प्रसन्न होईल, पण मोक्ष मिळणार नाही. मोक्षदाता सद्गुरू वेगळाच असतो हे समर्थ सांगतात. त्या सद्गुरूंना शरण जावं, कारण त्यांनी ती मोक्षाची वाट चाललेली असते. अर्थातच असे सद्गुरू अत्यंत दुर्मिळ असतात. गावोगावी गल्लोगल्ली ते मिळत नाहीत. सद्गुरूंकडून श्रवण होणं, त्या श्रवणावरती विश्वास बसणं, पुन्हा विश्वासानं श्रद्धेनं आणखी आणखी श्रवण होणं, शेवटी त्यांना शरण जाऊन त्यांचा उपदेश घेणं, या सगळ्या दुर्लभ घटना आहेत. जन्मोजन्मीचं भाग्य असेल, संतांची कृपा असेल, भगवंताची कृपा असेल तरच हे साधकाच्या जीवनात घडून येतं. साधना मिळेपर्यंत घडणं याला सुद्धा अफाट भाग्य लागतं, तर साधना घडणं किती अवघड असेल पहा. सद्गुरू प्राप्ती होऊन अखंड ती साधना घडावी लागते आणि मग शिष्य सद्गुरू ज्या अवस्थेमध्ये आहेत त्या अवस्थेमध्ये जाऊन पोचतो, आत्मज्ञान संपन्न होतो. हे अगदी दुर्लभ आणि दुर्घट असलं तरी निराश होण्याचं कारण नाही. भगवंताचं नाम, आपल्या सद्गुरूंचं अनुसंधान आपल्याला तिथंपर्यंत निश्चित नेतं, हा आजपर्यंत झालेल्या संतांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. त्यामुळं ब्रह्माचं वर्णन ऐकून किंवा ब्रह्मसंबंधी निरूपण ऐकून कोणी असा समज करून घेऊ नये की बापरे, हे अगदीच कठीण आहे, आपल्याला शक्य नाही. नकारात्मकता परमार्थात मुळीच असू नये. आपल्याला कोण सांगतं की हे कठीण आहे आणि हे आपल्याला शक्य नाही? आपलं मन आणि आपली बुद्धीच सांगते. समर्थ किंवा इतर संत आपल्याला काय सांगतायत? तुझं मन आणि बुद्धीच तर फसवी आहे, त्यांना ओलांडून तुला पलीकडे यायचं आहे. तर मग आपण साधना कठीण आहे, आपल्याला हे प्राप्त होणं कठीण आहे या मनाच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा श्रद्धेचा, भक्तीचा, उपासनेचा अभ्यास वाढवावा. भगवंत हा सर्वव्यापी असल्याने तुम्ही उपासना करत आहात याची जाणीव भगवंताला आहेच, तशीच ती सद्गुरूंना आहे. सद्गुरू देह थोडीच आहेत, सद्गुरू तर तत्व आहे. त्यामुळे अशी जागाच नाही जिथे सद्गुरू नाहीत. आपली उपासनेतील साधनेतील प्रामाणिकता सद्गुरूंपर्यंत निश्चित पोचते. बरं, आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचं आहे ते कुठेही बाहेर नाही आहे, आपल्याच आत आहे. आपल्याच आत असून आपलंच तिकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
तो कस्तुरी मृग नसतो का? त्याच्यापाशीच कस्तुरी असते, पण त्या वासानं हैराण होऊन तो ती कस्तुरी शोधत शोधत फिरत राहतो आणि शेवटी मरून जातो. अशी ही आपल्या आत्मस्वरूपाची कस्तुरी आपल्याच जवळ आहे. सद्गुरू फक्त आपलं लक्ष तिकडं वेधतात. आपण जे बहिर्मुख आहोत त्याला ते अंतर्मुख करतात. तर ह्या सद्गुरूंच्या कार्याला आपण साथ द्यावी. आपला अहंकार, आपले विचार, आपले तर्कमध्ये आणून त्या प्रक्रियेमध्ये बाधा आणू नये. अत्यंत शांत होऊन आनंदानं नामामध्ये राहावं. इथून पुढे समर्थ काय म्हणतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. भांडारगृहे भरली परी असती आडकिली, हातास न येता किली सर्वही अप्राप्त. समर्थ दृष्टांत देतायत की भांडारगृहात सामान भरलेलं आहे, धनधान्य आहे, जडजवाहीर आहे, पुष्कळ काही आहे, पण त्या भांडारगृहाला कुलूप लावलेलं आहे. किल्लीशिवाय ते कुलूप उघडणार नाही, भांडारगृह उघडणार नाही. तशी आपली परिस्थिती आहे. आत्मस्वरूप कुठे बाहेर नाही, आतच आहे, हे अनंत वेळा आपण ऐकलं. पण म्हणून आत्मस्वरूप प्राप्त झालं का? मुळीच नाही. कारण या भांडारगृहाची किल्ली हरवलेली आहे. आणि नेमका या संबंधीचाच प्रश्न श्रोत्याने पुढे विचारला. तरी ते किली ते कवण, मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खूण वक्तयासी. सद्गुरूंनी तत्काळ उत्तर दिलं, सद्गुरुकृपा तेची किली, जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एकसरा. सद्गुरुकृपा हीच ती किल्ली आहे ज्यानं हे भांडारगृह उघडेल, आत्मज्ञानाचा साठा हाताला लागेल. काय होतं गुरुकृपेनं? बुद्धी प्रकाशते असं समर्थ म्हणतायत. बुद्धी प्रकाशते म्हणजे काय घडतं? आपली बुद्धी देहाच्या ठिकाणी स्थिर आहे, ती आत्म्याच्या ठिकाणी स्थिर होते. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, यातलं करावी न राहता ती आत्मबुद्धी होतेच, ही सद्गुरुकृपा. आपण आत्माच आहोत या भावामध्ये साधक शिरतो. नुसतं मानत नाही बरं का, प्रत्यक्ष अनुभूतीमध्ये शिरतो की आपण देह नाही. रामकृष्ण परमहंस जेव्हा देह ठेवणार होते तेव्हाचा काळ. प्रकृती अत्यंत क्षीण झालेली होती, प्रचंड थकलेले होते, नुसते अंथरुणावरती पडून असत. एकदा स्वामी विवेकानंद त्यांच्या उशाशी बसलेले. स्वामीजींच्या मनामध्ये प्रश्न आला की हे नक्की कोण असतील? हा प्रश्न मनात येण्याचा अवकाश रामकृष्ण परमहंस विवेकानंदांकडे बघून म्हणाले, अरे जो राम झाला, जो कृष्ण झाला, तोच रामकृष्ण झाला.
आपण देह आहोत हा बुद्धीचा अंधकार आहे, तोच तिथे असत नाही. आपण आत्मा आहोत हाच प्रकाश तिथे असतो, म्हणून ती बुद्धी प्रकाशते. सद्गुरुकृपा तेची केली जेणे बुद्धी प्रकाशली. मग द्वैत तिथं कसं राहील? द्वैत कपाटे उघडली एकसरा. अद्वैत स्थितीच ती. मी आणि माझं हे देहबुद्धीशी निगडीत आहे. देहच जर मी नसेन तर प्रत्येक ठिकाणी मीच नाही का? श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, आरशांनी भरलेला महाल आहे, चहूबाजूला आरसे आहेत, खाली वरती आजूबाजूला सर्वत्र. तर सगळीकडे जसे आपणच दिसू तसं ज्ञानी पुरुषाला सर्वत्र आपणच आहोत असा अनुभव येतो. या अनुभवाचे दोन प्रकार आहेत. मीच सर्वत्र आहे असं अनुभूतीला येतं किंवा ब्रह्म सर्वत्र आहे असं अनुभूतीला येतं. दोन्हीचा अर्थ एकच. याच ब्रह्माला, याच आत्म्याला संत राम म्हणतात, कृष्ण म्हणतात. प्रेमानं त्याला राम म्हटलं तर त्या रामस्वरूप आपल्याला होता येतं आणि वृत्तीरहित मनरहित आत्मस्वरूपामध्ये विलीन झालं की ब्रह्मस्वरूप होता येतं. दोन्हींचा अर्थ एकच. मी देह या भावातून, या अंधारातून सुटका होऊन मी आत्मा या प्रकाशामध्ये साधक जातो. समर्थ फक्त एक मेख सांगतायत की हे किल्ली असल्याशिवाय घडत नाही. कुलूप कितीही मोठा असू दे किंवा कितीही छोटा असू दे, किल्लीनीच ते उघडतं. तसं इथे आहे. आपला अहंकार कमी असो, जास्त असो किंवा देहबुद्धी चिवट असो किंवा सैल पडलेली असो, ते कुलूप सद्गुरु कृपेच्या किल्लीशिवाय उघडत नाही. आणि एकदा ती किल्ली लागली की तत्क्षणी द्वैत नाहीसं होतं. एकसरा असा शब्द आहे समर्थांचा. सूर्योदय झाला रे झाला की अंधार मुळी राहतच नाही. सूर्य आलेला आहे आणि इथे अंधार आहे असं घडू शकत नाही. तसं ज्ञानाच्या बाबतीत आहे. द्वैत जायला मग वेळ लागत नाही. एका क्षणात अद्वैत स्थिती आणि एका क्षणात ब्रह्मप्राप्ती. पण ती किल्ली मात्र पाहिजे. समर्थ पुढच्या ओळीमध्ये त्या अवस्थेचं वर्णन करतायत पहा. तेथे सुखासे वाढ नाही मनास पवाड, मने विण कैवाड साधनाचा. अमर्याद अनंत असं सुख किंवा अनंत असा आनंद, ज्याला शब्दामध्ये सांगताच येणार नाही असा.
वैषयिक आनंद याच्याशी त्याची तुलनाच करता येणार नाही असा तो आनंद आहे. एक साधी गोष्ट पहा, जो आत्मा, जे चैतन्य आपल्या देहामध्ये आहे ते नसेल तर आपण विषय सुखसुद्धा घेऊ शकत नाही. मेलेला मनुष्य चव घेऊ शकणार नाही, मेलेला मनुष्य स्पर्शाचं सुख घेऊ शकणार नाही. आपण ते घेऊ शकतो कारण आतमध्ये चैतन्य आहे. मग ज्या चैतन्यामुळं क्षणिक सुख आपल्याला मिळू शकतं त्या चैतन्याचं प्रत्यक्ष सुख केवढा असेल पहा. म्हणून समर्थ म्हणतायत, तेथे सुखा असे वाड, नाही मनास पवाड. मनाला तिथं प्रवेश नाही, कारण आपण बघितलं की साधक बुद्धी, चित्त, अहंकार, मन या सगळ्याला ओलांडून आत्मबुद्धीमध्ये स्थिर होतो. त्यामुळं समर्थ मनाचा उल्लेख जरी करत असले तरी संपूर्ण अंतःकरण चतुष्टय किंवा अंतःकरण पंचक तिथे अभिप्रेत आहे. तिथे यातलं काहीही नाही. मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही, अंतःकरणही नाही. अशा ठिकाणी केवळ सुख आणि सुख आहे आत्म्याचं. तेथे मग मनाव्यतिरिक्त साधन सुरू राहतं असं समर्थ म्हणतायत. त्या संताचं, त्या महात्म्याचं साधन थांबत नाही, पण तो मनावरही असत नाही, अशी ही अलौकिक अवस्था. श्री महाराज याच अवस्थेमध्ये होते, तुकाराम महाराज याच अवस्थेमध्ये होते, रामकृष्ण परमहंस याच अवस्थेमध्ये होते, प्रत्यक्ष समर्थ रामदास याच अवस्थेमध्ये होते. सर्व संत याच अवस्थेमध्ये राहिले. तुकाराम महाराज म्हणतात, आधी होता संत संग, तुका झाला पांडुरंग, त्याचं भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. पांडुरंगच झाले प्रत्यक्ष, तरीही भजन सुरू राहिलं. हेच मनाशिवाय सुरू राहणारं साधन. सायुज्यता प्राप्त झाली, प्रत्यक्ष आत्माकार स्थिती झाली, स्वरूपाकार स्थिती झाली, तरी साधन सुरूच राहिलं. यालाच मने वेण कैवाड साधनाचा असं समर्थ म्हणतात. यालाच आणखी एक शब्द आहे, ज्ञानोत्तर भक्ती. ज्ञान झालं पण भक्ती सुरूच राहिली, ती ज्ञानोत्तर भक्ती. मनाला ओलांडून साधक आपण देह नाही, आपण आत्मा या अवस्थेमध्ये शिरला तरी भक्ती सुरूच राहिली, ती ज्ञानोत्तर भक्ती. याच भक्ताला भगवद्गीता ज्ञानी भक्त म्हणते. ही भक्तीची स्थिती अपरिमित सुखाची आहे, आनंदाची आहे, समाधानाची आहे.
म्हणून तर त्यांचं हृदय पिळवटून निघतं जेव्हा आपण सुखदुःख उपभोगतो, जेव्हा आपण प्रपंचाला, संसाराला सत्यता देतो, क्षणिक सुख भोगतो आणि ते सुख गेल्यानंतर दुःखात जाऊन पडतो. ही आपली अवस्था पाहून त्यांचं हृदय तळमळतं आणि म्हणून ते आत्मज्ञानाचा उपदेश करतात. ते स्वतः ज्या आनंदामध्ये आहेत त्या आनंदामध्ये ते आपल्याला नेण्यासाठी सज्ज आहेत. आपण मात्र आपला हात विश्वासानं, श्रद्धेनं, भक्तीनं त्यांच्या हातात दिला पाहिजे. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, ज्याचा हात मी धरला त्याचा हात मी रामाच्या हातात दिला. शिष्याचं काम एकच आहे की सद्गुरूंना हे करू देणं. सद्गुरूंच्या या कार्यामध्ये आपल्या अहंकारानं, मीपणानं, देहबुद्धीनं, आपल्या मनानं अडथळा न आणणं. एवढं जरी केलं तरी गुरुकृपेनं आत्मप्राप्ती शक्य आहे. ब्रह्मनिरूपण समासाचं वैशिष्ट्य हेच आहे की केवळ ब्रह्माचं विवरण समर्थ करत नाहीत, त्या ब्रह्मप्राप्तीचा मार्गही सांगतात. केवळ साठा आहे, भांडार भरलेला आहे असं सांगत नाहीत, तर त्या भांडारगृहाची किल्ली कुठे आहे तेही सांगतात. आणि मग त्या आत्मज्ञानाचा साठा मिळाला की कसा आनंद आहे त्याचंही वर्णन करतात. शिवाय त्या आत्मानंदामध्ये राहून साधनही सुरू राहतं ही तथ्यता सुद्धा सांगतात. तेथे सुखासे वाड नाही मनास पवाड, मनेविण कैवाड साधनाचा. यापुढेही समर्थांनी आत्म्याविषयी म्हणजेच आपल्या स्वरूपाविषयी म्हणजेच ब्रह्माविषयी पुष्कळ विवरण केलेलं आहे. ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.